श्री नवनाथ भक्तीसार अध्याय पंचविसावा. गणेशाय नमः. जय जयाजी वासुदेवा वासना वासुदेवा. माया अवयवा म्हणोनी तुर्ते माधवा सगुण स्थिती विराजे. हे चक्रचाळका यदुपती वदवी आता रसाळ युक्ती जेणे श्रोते आनंद पावती नवरसांते वेधुनिया. मागिले अध्यायी भर्तरीनाथ अवंतिके आला व्यवसायाते ते जननादी पाळन यथाश्रुत वदविले महाराजा. या परी पुढे कथा गहन वदवी नवरसा सुढाळपण ऐसे वदता रुक्मिणी रमण संतोष चित्ती जाहला. पातले परी ग्रामाजवळी करीते झाले शिबिरस्थळी रचोनी गोण्या कनकपट सकळी शिबिरावरी विराजले. ऐसे परी व्यावसायिक उतरते झाले स्थान स्थायिक तो अस्ताचळा गेला अर्क व्यावसायिक मिळाले. अग्नी पेटवुनी एक्या ठाई शेक घेती व्यवसायी तो निकट येऊनी जंबूक मही कोल्हाळ केला एकची. कोल्हाळ केला परी स्वभाषेत बोलते झाले जंबूक समस्त व्यावसायिक हो या स्थितींत बैसू नका सावध व्हा. तुम्हावरी आहे धाडी महातस्कर बळी प्रौढी द्रव्य हरुणी नेतील तांतडी सावध होऊनी बैसारे. ऐसे जंबूक बोलता वाणी भर्तरी ऐकता झाला काणी एकताची विचार अंतःकरणी करिता झाला महाराजा. मनांत म्हणे व्यावसायिक अन्न आपण करीत आहो भक्षण तरी यांते श्रुत करुण उपकारा ते सारावे. की मातेचा उपकार जेवी फेडीतसे खगेंद्र तेवी व्यावसायिकांचा उपकार जंबुकांचे भाष्य तेची रीती सांगावे. मग म्हणे सकळ व्यावसायिका तुम्ही असावध राहू नका तस्कर धाड घालू आले ऐका येत आहेती तुम्हावरते. म्हणती कळले कशावरून तरी जंबूक बोले स्वभाषे करुण भुंकत तरी माशा मजकडून येत आहे महाराजा. तरी मी तुमचे भक्षिले अन्न म्हणूनी वदलो गुप्त न ठेवून. ऐसे बोले भर्तरी वचन विश्वासाते दाटले. मग ते व्यावसायिक जन नाना शस्त्रे करुणी धारण बैसते झाले सावधपणे काष्ठवणी योजुनिया. पोटी घालुनी माल भरती सावध पहारे देती भवती तो तस्कर घाडी शतानुशती येऊनिया पोचले. पोचले परी व्यावसायिक परम झुंजार ब्रीददायिक यंत्र घाये तस्कर सकळीक जर्जर केले सर्वस्वी. परम जर्जर तस्कर होता मग वित्ताची सोडुनी वार्ता पळते झाले शस्त्रघाता साहवेना शस्त्रघात. असो तस्कर शतानुशते पळूनी गेले शस्त्रघाते मग निवारण होऊनी हडबडत बैसले शांत व्यावसायिक.
शांत होऊनी भर्तरी यासी घेऊनी बैसले मंडपासी. परी सावधपणी लोटलिया निशी दीड प्रहर राहिली. राहिली दीड प्रहर रात्र. पुन्हा जंबुक येऊनी तेथ भुंकती सर्व मंडळासहित व्यावसायिक ऐकती. ऐकती परी भर्तरी ते पुन्हा पुसती प्रश्न उक्ते की पुन्हा जंबुक येऊनी येथे काय बोलले ते सांग. ऐसे बोलता व्यावसायिक सांगता झाला वरदायक. म्हणे आता कोल्हे भुंके वदले आहेत ते ऐका. तरी उत्तर दिशेहुनी आता पांथिक येत आहे दक्षिणे जात. शिव वरदी महासमर्थ राक्षस जाणे असे तो. तयापाशी चार रत्ने असती तेजस्वी दैदिप्यमान. तरी त्या ते येईल जो मारुण पूर्ण लाभ तो लाभेल. परी तो लाभ म्हणाल केऊता तरी तयाचा रुधिर टिळा रेखिता पावेल मग लाभ सार्वभौमता अवंतिके माझी दक्ष तो. तरी त्या ते योजुनी मरण रुधिरे वस्त्र आणावे भरून ग्रामद्वारी टिळा रेखून विजय भाडी रेखावा. ऐसे भर्तरी बोलता त्याते तो विक्रम नृप होता तेथे. ऐकताची शस्त्र हाता ते कवडूनिया चालिला. या परी श्रोते कल्पना घेती शिव वरदे त्या दानवाप्रती काय धन लाभ लेक्षिती तेची कथानक सांगावे. मग कवी म्हणे तो दानव पूर्वी स्वर्गीचा होय गंधर्व. चित्रमा गंधर्व तयाचे नाव महाप्रतापी आगळा. तो सहज स्थिती कैलासासी जाता झाला भावे मानसी. तो उमेसह द्यूतकर्मासी शिव बैसले खेळत. तो चित्रमा गंधर्वनाथ येऊनी पोचला अकस्मात. तो उमेसहित उमाकांत भावे करुणी नमियेला. नमिता देखिले नीलकंठे. मग आश्वासन देऊनी सन्निध नीट विराजवूनी गंधर्व भट तुष्ट केला मानसी. निकट गंधर्वा बैसवून खेळ खेळती दोघे जण. तो अंबेने खेळी डाव जिंकून शिवावरी आणियेला. आणिला परी अक्षभास द्विविध भासला उभयतांस. तेने करुणी प्रतिवादास प्रवर्तली उभयता. शिव म्हणे पडले 18, अंबा म्हणे पडले 12, ऐसा बोलण्यांत फेरा उभयतांसी पडियेला. मग ते उभय वदती विवादिता गंधर्वा पुसती. तेने शिव पक्ष धरुनी चित्ती 18 पडले म्हणतसे. परी ते पोबारा खरेपणी असता क्षोभली मृडानी. म्हणे गंधर्वा शिव पक्ष धरोनी बोलतोसी ऐसे तू. परी तव देही असत्य वस्ती आहे सदृढ पापमती. तरी तू जाऊनी मृत्युक्षिती राक्षस रूपे वर्तसील. ऐसे बोलता दक्षनंदिनी गंधर्व व्यापला कंपे करुणी. अंगी रोमांच उठवूनी शिवचरणी लागला. म्हणे महाराजा चंद्रमौळी तव पक्ष धरित येणे काळी मुखा लागली शाप काजळी तरी आता काय करू.
ऐसे म्हणोनी अश्रू भरून आले उभय लोचन. तेणे करुणी चित्ती प्रसन्न पशुपती दाटला. म्हणे चित्रमा गंधर्वनाथा न करी शापाची सहसा चिंता. पुढे सुरोचन गंधर्व मही पर्वता शक्रशापे वर्तला की. वर्तला परी तया क्षिती पुत्र होईल तया प्रती. तया पुत्राचेनि हाती मुक्त होशील सुजाणा. तो शस्त्रघाते राक्षस तू ते तव प्राणाते करील विभक्त. एरी म्हणे लाभ त्यात मज मारावया कायसा. शिव म्हणे तू ते मुक्त करिता रुधिर टिळक रेखिता माथा. तेणे टिळके सर्व शोभता मही भोगील भोगाते. तो चित्रमा गंधर्व बोलत त्या पुत्रासी काय हे माहीत. तरी तो येऊनी मम वधाते प्रवर्तेल महाराजा. ऐसे ऐकुनी उमाकांत म्हणे धर्मीन अवतार भर्तरीनाथ. त्यांचे मुखे होईल श्रुत सुरोचना पुत्रासी. ऐसे बोलता पंचानन मग स्वस्थ झाले तयाचे मन. मग दिव्य देहा आश्रमी ठेवून दानवदेही अवतरला. अवतरला परी बळहीन येत होता मार्गे करुण. तो शस्त्र नेऊनी विक्रम कानकाप्रती प्रवर्तला. या परी आणिक श्रोते बोलती सुरोचन गंधर्व महीवरती. शक्रशापे पातला निगुती कैशा अर्थी ते वदावे. कवी म्हणे ओ ऐका वचन अमरपुरी पाक शासन. सभेस्थानी सभा करुण गांधर्वादिक बैसले. पुढे अप्सरा नृत्य करीती नेटके हावभाव दाविती. तिलोत्तमा आणि मेनका युवती अर्कज्योती लावण्य. कैसे त्यांचे चांगुलपण ग्रंथी किती करू वर्णन. तरी तयांचे स्वरूप पाहता मदन मूर्छागत होतसे. ज्या सभास्थानी नाट्य करिता दाविती चमचमका समता. जयांचे नेत्र कटाक्ष पाहता जपी तपी नाडती. मग मुनी येऊनी लुंगी कासोटी सोडुनी धावती तयांचे पाठी. मग कैचे आचरण योग रहाटी होती कष्टी कंदर्पे. ऐसी गुण ज्ञान स्वरूप स्थिती लावण्य लतिका चंद्र ज्योती. नाट्य करीती ते सभेप्रती वेधे चित्ती कंदर्प. ते नाट्य करिता सुरपती सुरोचन गंधर्व पंचबाणी. अति वेधला निशिदिनी लाज सोडुनी तीज कारणे. परम वेधता पंचबाणी देवसभे ते मदे न गणुनी. एकाएकी सभेंत उठोनी मेनके ते स्पर्शितसे. धरुनी मेनकेचा हस्त कुचहस्ताने करी व्यक्त. ते पाहुनी शचीनाथ परमचित्ती क्षोभला. म्हणे सभास्थानी सोडुनी लाज कवळीत रंभे ते कामिक काजे. तरी हा ऐसा अघमध्वज पदच्युत होवो का? जया ते न कळे रागरांग हीनबुद्धी कामी योग. तरी हा पतन पावो स्वर्ग महागर्दभ होवो का? ऐसे बोलता पाकशासन तत्काळ झाला तेथुनी पतन. पतन होता सहस्त्रनयन तुष्ट केला स्तुतीने. म्हणे महाराजा अमरनाथा उशाप द्यावा माते आता. हे कर्म घडले असता परी क्षमा करावी जी. तू दयावंत प्रज्ञाराशी सदा कळवळा हृदयी पाळिशी. तरी पोटी घालुनी अपराधासी क्षमादान ओपावे. तू माय मी लेकरू सहसा न गणी माझे अपराध लेशा. तरी तू दृष्टी सम पियुषा मिरवी का मजवरी. ऐसे स्तुतीचे वदता वचन संतुष्ट झाला पाकशासन. म्हणे द्वादशवर्षी पुन्हा परतोन स्वस्थाना ते येशील की. येशील परी कैसे कर्म मथुराधीश जो नरेंद्रोत्तम. ज्याते सत्यवर्मा नाम मही लागी मिरवतसे. तयाची कन्या लावण्यराशी सद्विवेकी पुण्यराशी. ती ते वरोनी कृत्रिमासी विक्रमाते तोषवावे. ता विष्णु विक्रममूर्ती ऐसी स्वशक मिरवेल महिसी. तो येता तव उदारसी मुक्त होशील महाराजा. पाहता विक्रमसुताचे मुख हरेल सर्व शापदुःख. मग भूलोकांते होऊनी विन्मुख स्वर्गलोकवासी होसी तू. ऐसे बोलता सहस्रनयन गंधर्वा पावला तुष्ट भाण. जैसे मृत्युवेळी पीयूषपान लाभलेसे दैवाने. की अत्यंत दारिद्र्य झाल्यास प्राप्त दैवे मांदूस लाभ होत. की सरिता ओधी जात वाहत सांगडी हाता लागली. की परम दुष्काळी न मिळे अन्न भणंग रूप दावी दुरून. ते आपंगिले सुरमीने तैसे झाले गंधर्वी. असो मग तो सुरोचन तया झाले स्वर्गपतन. वायुचक्री मिथुळा कानन सेविता झाला येऊनी. परी तो येताची स्पर्शिता मही होऊनी गेला गर्दभ देही. मग रासपंक्ती कानन प्रवाही चरू लागे नित्यशा. तव त्या गावी कुल्लाळ कमठ उत्तम नामे असे सुभट. तो संचरोनी कानन वाटे गर्दभाते शोभितस. शोध शोधिता कमठ कुल्लाळ देखिले गर्दभमंडळ. त्या गर्दभात हा शापबळ गर्दभरूपी मिरवतसे. मग तेणे हाकोनी गर्दभ समस्त नेता झाला स्वसदनांत. त्याजसवे गर्दभ त्यांत कुल्लाळशाळे गेला असे. गेला परी बहु दिवस तया कुल्लाळगृही असे. यावरी कमठ तो स्वसदनास दरिद्रांत पावला.
तेणे करुनी गर्दभ समस्त, ओपिले परा घेऊनी वित्त. परी तो गर्दभ स्वसदनांत रक्षोनिया ठेविला. रक्षिला परी एकटा द्वारी, गर्दभ मनी विचार करी. एकांती एकट्या परी कमठ कुल्लाळे ठेविला. मग रात्र पाहुनी दोन प्रहर, कुल्लाळाते बोले उत्तर. सत्यवर्म्याची कन्या सुंदर, करुनी द्यावी मज कांता. ऐसे दिनोदिन पुकारिता, कमठ कानी होय ऐकता. मग सदना बाहेर येऊनी तत्वता, निज दृष्टीने विलोकी. विलोकी परी कोठे काही, पाहत्या प्रती वसत नाही. कोण बोलतो बोल प्रवाही, तोही कोण कळेना. ऐसा होऊनी साशंकित, पुन्हा सदना माझी जात. तो गर्दभ पुन्हा पाचरुनी त्याते, दारा द्यावी म्हणतसे. पुन्हा कमठ येत परतोन, पाहता बोले याचे वदन. परी गर्दभ बोलतो ऐसे वचन, हे तो कोणा कळेना. मग साशंकित होय चित्ती, कोण बोलेत तो गृहाप्रती. संशय येत तया चित्ती, उभा राहे कमठ तो. कमठ सन्मुख उभा असता, गर्दभ विचार करी चित्ता. म्हणे भ्रांती फेडावी आता, आपुलिया शब्दाची. मग कमठाजवळी पाचारून, बोलता झाला गर्दभ वचन. म्हणे महाराजा संशये दारुण, पाहता अससी किमर्थ तू. परी मी नित्य बोलतो वाणी, तू ऐकतोसी कानी. तरी सत्यवर्म्याची मज नंदिनी, करुनी देई ते भाजा. ऐसे गर्दभ बोलता वचन, कमठ खोचे भये करुण. जरी हे ऐकिले पराणे, तरी शिक्षा होईल आमुते. आहा आहा रे प्रत्यक्ष गर्दभ तव, मिसळू पाहशी सोयरा नीव. मेरू मशक तेवी मानव, समरंगण मिरविशी. कोठे राजा कोठे रजक, कोठे तू रे मागणार भीक. कोठे मेरू कोठे मशक, अर्की खद्योत मिरवला. ऐसा विचार कमठ करीत, म्हणे बरवे नव्हे यांत. तरी आता त्यजुनी ग्रामाते, परदेशाप्रती वसावे. तरी आता विषयास कळता सत्यवर्मरायास, तो शिर छेदुनी कसायास अर्पील जाण निर्धारे. ऐसा विचार करिता चित्ती, तो उदयास पावला गभस्ती. मग कांतेसी सांगुनी गर्दभ नीती, पलायनास निश्चय केला पै. परी ते मूढ दोघे जण, जया लागी नसे ज्ञान. की प्रत्यक्ष पशुने बोलावे वचन, हे आश्चर्य वाटेना. पशु असती वाचा रहित, हा गर्दभ बोलतो मात. तरी हा पशु नव्हे निश्चित, प्रज्ञावंत समजेना. म्हणोनी असती मूढपणे, योजिले त्यांनी पलायन. त्याची गर्दभी ग्रंथिका वाहुन, संसार ग्रंथिका भरियेली. संसार वाहुनी गर्दभा वरता, त्याससे चालती उभयता. सहज स्थिती चाल चालता ग्रामद्वारी ते आले. परी द्वाररक्षक तेथे असती तीही पाहता. त्यांची स्थिती समजोनी त्यांची पलायन रीती तार्किक ज्ञाने करुनिया. मग ते हटकिती कमठा कारणे म्हणती संसार गर्दभी वाहुन किमर्थ तू पलायन करिशी सांग कमठा रे. ऐसे पुसता द्वाररक्षक तेव्हा तो झाला भये व्यापक न बोले वचन काही एक मुखस्तंभ बावरियेला. तरी ते नाना युक्ती प्रयुक्ती पलायना अर्थ पुसती परी तो न वदे दुःखाप्रती संशयांत मिरवतसे. मनांत म्हणे कमठ कुल्लाळ जरी हा अर्थ वदू केवळ तरी सध्या हा वडवानळ अंग स्पर्शील आमुचे. म्हणूनि त्याते न बोलेची काही मूकस्तंभ विचरे वाचा प्रवाही. मग ते द्वारपाळ प्रज्ञा देई अटक करीती कमठा ते. म्हणती ऐसी वस्ती टाकून कमठा तू करिशी पलायन. तरी ते राया ते श्रुत करून मग बोलवू तुज कमठा. ऐसे वदोनी द्वारपाळ राजांगणी जाऊनी चपळ म्हणती महाराजा कुमठ कुल्लाळ ग्रामांतुनी जातसे. मग त्वरे पाठवूनी आपुले दूत कमठ आणिला राजसभेंत. सभास्थानी जाताच त्याते राव स्वमुखे पुसतसे. म्हणे काय झाली दुःख मात कोणते दुःख तुज वसत झाले म्हणोनी ग्रामाते सांडुनिया जासी तू. ऐसी असता महारहाटी तू कोणे अर्थे झालासी कष्टी. तरी तो अर्थ वदोनी होटी श्रुत करी आमुते. म्हणे कमठा सत्यवर्मा नाव मिरवत नाही आम्हा तरी सत्य चालवीन नेमा नामा समान वर्ततसे. ऐसे बोलता राव वचन कमठ बोले राया कारणे हे महाराजा प्रजापालन करणे दक्ष तुम्हीच आहा की. परी माते दुःख जे आहे ते वाचेने बोलता नये बोलो जाता प्राण जाये देह मुक्त होईल. राव म्हणे मजकडून जात असेल तुझा प्राण तरी अन्याय माफ करीन रक्षीन प्राण तुझा की. तरी या बोला कारणे संशय मिरवीत असेल म्हणे तरी माझे सदैव वचन घेई घेई कमठा तू. ऐसी बोलता राजेंद्रवाणी कमठ तुकावी ग्रीवे लागुनी म्हणे महाराजा ऐसी वाणी भाष द्यावी मज आता. अवश्य म्हणोनी सत्यवर्मा करतळ भाष देत उत्तमा. मग म्हणे कमठा क्लेशवर्मा वदोनी दावी मज आता. एरू म्हणे नरेशा एकांती दावीन शब्द लेशा. ऐसे बोलता कमठ सहसा एकांताते चालिले. कमठ आणि नरेंद्रोत्तम एकांती बैसले शुद्ध आश्रमा. मग कमठ म्हणे राया कामा मम क्लेशाचे अवधारी. हे राया तू सर्वज्ञ मूर्ती तव उदरींची कन्या युवती नाम जियेचे सत्यवती महीवरती मिरवतसे. तरी काय सांगू विपर्यास एक गर्दभ मम सदनास तो रात्री पाचारुनी आम्हास विपरीत वाणी बोलतसे.
बोलतसे कैस रीती, की मज दारा करुणी दे सत्यवती. ऐसे बोलता चक्रवर्ती भये व्यप्त मन माझे. अहो हे पशु काय बोलत, जरी राया ते होत श्रुत. मत तो माते सदनासही कोपानळी जाळील. ऐशा भयाची उमजोनी वार्ता, त्रास योजिला आपुले चित्ता. म्हणोनी राया सोडोनी स्वार्था, ग्रामाबाहेर जातसे. ऐसे बोलता कमठ कुल्लाळ, मग विचार करीतसे नृपाळ. चित्ती म्हणे पशु केवळ, वाचारहित असती की. तरी तो पशु न म्हणावा सर्वथा, कोणी तरी असेल देवता. परीक्षेविण माझिये चित्ता, पशुवेषे नटला असे. ऐसा विचार करुणी चित्ती, बोलता झाला कमठाप्रती. म्हणे कमठा भय चित्ती धरू नको या हेतू. तरी आता कुशळपणे दाऊ आपले भावलक्षण, आणि तयाची परीक्षा करून सत्यवती ओपावी. तरी तू आता सेवोनी सदन, स्वस्थ करी आपुले मन. गर्दभ करिता तू ते भाषण, उत्तर युक्ती तू ऐक. तू ते बोलता गर्दभ मात, तरी त्या ते उत्तर द्यावे त्वरित. की हा प्रकार राया ते श्रुत केला असे महाराजा. केले परी राज उत्तर, आले आहे तव बोलावर. तरी धातू ताम्राचे मिथुळा नगर करुणी द्यावे सर्वस्वे. पूर्ण झालिया ताम्रवती, मग आपुल्या ते देईल सत्यवती. ऐसे सांगुनी तयाप्रती तुष्ट करी चित्ता ते. ऐसे कमठा नरेंद्रोत्तमे सांगोनी दिला उत्तर नेम. तुष्ट करोनी मनोधर्म बोळविला कमठ तो. मग तुष्ट होऊनी कमठ चित्ती, जाता झाला सदनाप्रती. तो अस्ताचळा पावोनी गभस्ती, मही रात्र संचरली. रात्र झाली दोन प्रहर, तव गर्दभ बोले उत्तर. हे कमठा तू नरेश्वर, सत्यवती दे माते. ऐसे बोलता पशुयुक्ती, कमठ उत्तर दे तयाप्रती. म्हणे महाराजा नृपाप्रती, श्रुत केले आहे मी. केल्यावरी प्रत्युत्तर राये दिधले अनिवार, की ताम्रधातूचे मिथुळा नगर करुणी द्यावे आमुते. ग्राम झालिया ताम्रसदनी, अर्पीन त्या ते नंदिनी. ऐसिया बोल प्रकरणी बोलिला आहे नरेंद्र तो. तरी ऐसिया बोला सरळा, असेल काही दावा कळा. तुष्ट करोणी नरेंद्र पाळा, सत्यवती वरावी. त्या ते ताम्रवती देऊन, ग्रहण करावे कन्यारत्न. जैसे दानवा सुरा देऊन, पीयूष घेतले देवांनी. किंवा कष्टा ते कचे ओपुणी, हरोनी गेला संजीवनी. तेवी राया ते तुष्ट करोणी सत्यवती हरी का. तरी कांच देऊनी पाच घेणे, हे तो बुद्धिमंत लक्षण. असेल काही या प्रमाण, करुणी दावी महाराजा. ऐशी कमठ बोलता उक्ती, हास्य करी गंधर्वपती. म्हणे रायाची विशाळ मती, नव्हे कमठा या प्रकरणी. अरे हेम तगटी रत्नकोंदणी, जरी तो आराधित वाणी. तरी करोणी देतो येची क्षणी, अमर नगरी समान की.
की सबळ शक्राची संपत्ती आणोनी देतो तयाप्रती. तेथे मागणे ताम्रवती अदैवपणी हे काय. असे सकळ काननाब्धिसुरभिरत्न कल्पतरू आदी 14 करुणी. तै ताम्रवती मागणे वाणी अदैववाणी हे काय. की सुरभी अब्धिरत्न मागता देतो आणून. तेथे ताम्रवती नगर पूर्ण अदैववाणी हे काय. के रेवा काननींचे पाषाण निधी चिंतामणी देतो करुण. तै ताम्रवती नगर मागोण अदैवपणे हे काय. तरी आता असो कैसे जैसे ज्याचे संचित असे तैसी बुद्धी होय प्रकाश प्रारब्धबळे अनुक्रमे. तरी कमठा अति निगुती जाओनी सांगावे रायाप्रती की मिथुळा ग्राम ताम्रवती ग्रहण करी नरेंद्रा. अवश्य म्हणोनी कुल्लाळ जाऊनी वंदिला मिथुळा पाळ. म्हणे महाराजा भूपा कुशळ बोलिला ते ऐकावे. म्हणे सिद्ध करोनी सत्यवती कृपे ओपिजे माझे हाती. आज रात्री ताम्रवती निजदृष्टी पाहशील. ऐसे पशुचे वाग्वचन कमठमुखे राव ऐकून अवश्य कुल्लाळा ते म्हणून सदना ते पाठवी. कुल्लाळ येताची स्वधामा म्हणे प्राज्ञिका गर्दभोत्तमा. राया सांगता ऐसा महिमा स्वीकारिले रायाने. केला प्रत्यक्ष विश्वकर्मा तो म्हणे महाराजा गंधर्वोत्तमा. कवण कामिक काम तुम्हा वेदलासे महाराजा. एरू म्हणे विराट स्वरूप तनया मुख्य माझी तो ब्रह्मकाया. काम उदेला गुरुराया मिथुळा कीजे ताम्रवती. विश्वकर्मा तुझे नाम तरी जाणसी सकळ विश्वाचे कर्म. कर्म ओपुनी जगद्रुम सुपंथ पंथा लाविले. तरी सकळ कर्म निर्माण करता म्हणोनी विश्वकर्मा नाम शोभत आहेस म्हणोनी त्या अर्थे पाचारिले तू ते मी. तरी जगद्गुरु तू कर्मपाड निवारी तू माझे इतुके साकडे. ताम्रवती मिथुळकोट करुणी द्यावी महाराजा. ऐसी ऐकता गंधर्व बाणी मागिले प्रहरींची यामिनी. विश्वकर्मा ग्रामधामी कृपा करोनी हासतसे. कृपादृष्टी अवीट करिता ताम्रधातू ग्राम समस्त व्याप्त धामे सर्वथा ताम्रवर्णी लखलखित. राजा अंत्यजादी सवे सकळ कोणी न उरला धामी दुर्बळ. ताम्रवटिका सकळ स्थळ ग्राम मिथुळा मिरवले. ऐसे करोणी विश्वकर्मा अदृश्य गेला आपुले धामा. एरीकडे उदयोत्तमा होता पाहती ग्रामजन.
तो ताम्रधातु अंगणासहित धामे विराजली सुशोभित. ऐसे पाहताची अपरिमित थक पडले जगासी. म्हणती हे काय अपूर्व झाले, न धडे तेची घडून आले. परी राये पाहताची जाणवले खूण परीक्षा चित्ताचे ते. मग मनांत म्हणे सत्यवर्मा, कन्या ओपिता सुकर्मा. परी लौकिक अति जग दुर्गमा, हेळणे ते पावेन मी. तरी हे जग दुर्गम नोहे भले, द्विमुख सावज होऊनी बैसले. पैशून्याची देखुनी पावले दंशावया धावती. तरी हे जग दुर्गम नोहे भले, द्विमुख सावज होऊनी बैसले. पैशून्याची देखुनी पावले दंशावया धावती. तरी आता गुप्त गुप्ते कन्या ओपुनी कुल्लाळा ते स्वग्रामधामा कारणे विभक्त दूरदेशी बसवावी. ऐसा विचार योजुनी चित्ती मग पाचारुणी कमठाप्रती लोकनिंदेच्या सकळार्थी सुचविले तयाने. म्हणे महाराजा ऐक, कन्या गर्दभा ओपिता देख. लोकनिंदा पतन शब्द चार्वाक प्रविष्ट होईल भवनिकी. तरी लावण्य चपळा सत्यवती घेऊनी जावी सदनाप्रती. परी या गावी न करुणी वस्ती दूरदेशी वसावे. ऐसे बोलता राव स्पष्ट अवश्य म्हणे कुल्लाळ कमठ. मग सदनी येऊनी संसार थाट वस्त्री ग्रंथिका वाहिली. अर्क झाला अस्तमानी पुन्हा प्रवेशे राजसदनी. म्हणे राया ग्रंथिका बांधुनी सिद्ध आहे जावया. राव पाचारुनी कन्या युवती म्हणे पवित्र सत्यवती. तू ते अर्पिली देवाप्रती स्वीकारावे तया ते. म्हणशील परीक्षिले कैसे, तरी मी थुळा ताम्रवती लेशे. क्षण न लोटता केले असे तस्मात देव निश्चये तो. तरी तू त्या स्वीकारुण ओळखी आणिजे कोणाचा कोण. मी तोची परीक्षिला निश्चये करुण देवतारूपी गर्दभ तो. करीसी सहसा अनमान तरी काया वाचा मने करुण. शुची होऊनी उत्तीर्ण उभय कुळा हेची करी. जरी गर्दभ म्हणूनी अमपाणीसी तरी डाग लागेल मम कुळासी. आणि तो कोपला विपर्यासी पतन शापा ओपील की. तरी ऐसे करी नंदनी युक्ती प्रयुक्ती तया लागुनी. गर्दभ देहाचा त्याग करुणी स्वस्वरूपी मिरविका. तेने करुणी उभय कुळ पक्षी उद्धारार्थ मिरवेल दक्षी. तरी आता शुद्धकांक्षी कमठ सदना सेविका.
ऐसे बोलता ती ते सदनी अवश्य म्हणूनी शुभाननी. मग कुल्लाळ गृही जात घेऊनी निशी माझी संचरली. संचरली घरी म्हणता बोटा लावूनी दावी भरता सत्यवती ऐसे बोलता राव पुसे कमठाते. राव पुसे कमठासही दाविताची राव लागे पायी. म्हणे महाराजा हे जावई पाळन करी कन्येचे. ऐसे बोलता तया पर गर्दभ बोलता झाला याते म्हणतील काई परी हे असे थोर मी जावई तुज असे. पाहे माझी कळा गर्दभ देही लोक याते म्हणतील काई परी हे असो निंदा प्रवाही परी धन्य भाग्य तुझे की. राया तरी ऐक मात शक्र शापे गर्दभ देहाते मी विचरतो कृत्रिम मते नातरी सुरोचन गंधर्व मी. मग मुळापासुनी समूळ कथा सांगुनी तोषविले नृपनाथा. ऐशी नृपे ऐकुनी वार्ता तुष्टचित्ती मिरवला. मग देऊनी लावण्य राशी राव गेला स्वसदनासी. भरता देऊनी सत्यवतीसी कुल्लाळा ते प्रार्थुनिया. राव जाता स्वसदनी कमठ सत्यवतीसी घेऊनी अवंतिकेचा मार्ग धरुनी गमन करी रात्री तो. असो आता पुढीले अध्यायी सत्यवती करील काई तेची कथा परिसावी अवधान देऊनिया. धुंडीसूत नरहरिवंशी मालू नटला संत सेवेसी सेवा प्रसाद तयापाशी रात्रंदिन मागतसे. इति श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर पंचविंशती अध्याय गोडः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.